पशुसंवर्धन विभागाच्या वतीने शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या 77 पशुवैद्यकीय सेवांचा समावेश महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत आणण्यात आल्या. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांना विशिष्ट वेळेत सेवा देणे बंधनकारक करण्यात आले. याबाबत पशुसंवर्धन विभागाचा आदेश धडकल्याने या विभागाला आता शुल्क आकारणीसाठी निश्चित नियमावली मिळाली आहे. जनावरांचे स्वास्थ्य व रोग नियंत्रण, पशुप्रजनन, वैरण विकास, पशु व कुक्कुट पक्ष्यांची उत्पादकता वाढवणे हा पशुसंवर्धन विभागाचा मुख्य हेतू आहे. त्यामुळे विभागाकडून पशुपालक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या विविध पशुवैद्यकीय सेवा लोकाभिमुख करून वेळेत सेवा देण्यासाठी याआधी 2015 आणि 2019मध्ये 14 सेवा लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत आणल्या होत्या. आता त्यात बदल करून 77 सेवांचा समावेश करण्यात आला आहे. सध्या पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाचे पोर्टल विकसित करण्यात येत असून जोपर्यंत हे पोर्टल विकसित होत नाही तोपर्यंत शेतकरी आणि पशुपालकांना 77 सेवा ऑफलाईन द्याव्या लागणार आहेत. हे पोर्टल विकसित करून आपले सरकार पोर्टलशी संलग्न केल्यानंतर या सेवा ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार आहेत.